आज आपण सीएसटी स्थानकामध्ये आहोत. आपण या ठिकाणी पाहतोय की आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे आणि आंदोलनकर्ते जे आहेत आज मराठवाडा आणि इतर परिसरातून या ठिकाणी आले आहेत. आपण पाहतोय की प्रत्येक स्टेशनवरती या ठिकाणी जल्लोष साजरा होतोय. एक मराठा लाख मराठाच्या या ठिकाणी घोषणा दिल्या जातात. आज आंदोलनाचा दुसरा दिवस असतानाही आपण पाहतोय की सीएसटी स्थानकामध्ये मात्र या ठिकाणी आंदोलनकर्ते जे आहेत, आंदोलनकर्ते या ठिकाणी ढोलकी आणि ढाल वाजवून या ठिकाणी आपलं आनंद व्यक्त केला जातात आणि या ठिकाणी आंदोलनकर्ते हे सातत्यानं आजही दुसरा दिवस असताना आज सीएसटी स्थानकामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करते येत आहेत. काय कुठून आलात आपण? कुठून आलात?
माजलगाव.
बरं, क- कधीपासून आलात इथे?
अं, चार दिवस झाले.
मग काय इथे राहण्याची व्यवस्था आहे? कशी कशी व्यवस्था आहे तुमची?
काय व्यवस्था, आपापली गाडी लावलेली आहे, गाडीपासून येतो, ट्रेन नाही तर इथं पाटला पैसे जातो.
आपण पाहतोय की या ठिकाणी आंदोलन करते चार दिवस अगोदरपासून येऊन थांबल्यात. कुठून आलात आपण?
बीड बीड.
तुम्ही कुठून आलात?
आंबेजोगाई.
आज किती दिवस झाले?
आज आज तिसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे आजचा.
काय राहण्याची वगैरे व्यवस्था कशी आहे?
नाही नाही, राहण्याची सोय ना. ठाण्याला गेला, तिथं जाऊन राहिला ठाण्याला जोडीदाराची.
कुठून आलात आपण?
नांदेड जिल्हा.
नांदेड जिल्हा. काय तुमची कशी व्यवस्था कशी आहे इथं?
हा, व्यवस्था नाही, व्यवस्था काय?
व्यवस्था कशी आहे? सकाळी नाश्ता, चहा, पाणी?
चहा पाणी आता नाही काय.
आंघोळीसाठी?
आंघोळ करता आणि काय नाही.
कुठं तुम्ही काय आता सध्या कुठं व्यवस्था काय? सध्या आंघोळ कुठं करताय, खाताय काय?
टेम्पो जवळ, हा आमच्या टेम्पो जवळ खाणं पिणं सगळं रस्त्यावर आम्ही
पण सरकारनं पाणी सुद्धा ठेवलं नाही या फडणवीस सरकारनं. सरकारला आम्हाला एकच पाणी तरी द्या आम्हाला, निदान पाणी पियाला आणि संडासची सोय करा, एवढीच विनंती आहे.
सरकारनं सरकारनं जे काही हॉटेल असतील, सगळं असतील, बंद करण्याचं काम केलंय. आम्ही स्वतंत्र, आम्ही आमच्या धान्यांना, आमच्या आणलेल्या बांधलेल्या किराणांना आम्ही खाऊन रस्त्यावर आमचा उदरनिर्वाह करत आहोत. सरकारला विनंती आहे, पाण्याकरता याच्याकरता आम्हाला अ, उग्र रूप धारण आणण्याची वेळ आणू देऊ नका. कारण आम्ही सतत समाजाचं कार्य करत असताना समाजाचे मावळे आमचे एवढे ग- ग्रामीण भागातून शहरात आले असताना तुमचं कर्तव्य आहे आम्हाला सुविधा देण्याचं काम आहे तुमचं. तुम्ही हे करत नाही, याकरता आम्ही या सरकारचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो.
आपण पाहतोय की या ठिकाणी जे आंदोलन करते आलेले आहेत त्यांना आंदोलन करत असताना पिण्यासाठी पाणी नाही आहे, त्यामुळे या स- स- या संतप्त प्र- प्रतिक्रिया आपण पाहतोय. कुठून आलात आपण?
आम्ही नांदेडहून आल्या.
काय मग तुमचं काय इथे व्यवस्था काय पाणी?
आमची व्यवस्था आमच्या संगत आहे. फक्त आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे. आम्हाला आमच्या हक्काचं आंबेडकर साहेबांनी सांगितलं होतं, लिहून ठेवलं होतं की हे लागलं तर द्या होय, मात्र आम्हाला सरकारने आमचा आमचा हक्क आम्हाला द्या. आम्ही आमच्या मराठ्यांना काल अ, ताप झालेला आहे बरंच, काही जागी हॉटेल बंद झाले तरी मुंबईच्या इथल्या आमच्या मराठ्यांनी तरी सहकार्य बरंच केलं. तरी म्हणतो की आमच्या मराठ्याला साथ द्या. आम्ही पाटलाला साथ देणार. जरांगे पाटील जसं म्हणतील तसंच राहणार आम्ही. आम्हाला आमच्या आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे.
कुठून आला तुम्ही?
नांदेडवरून नांदेडवरून आलो. हा?
व्यवस्था काय काय?
व्यवस्था आम्ही आमची स्वतःची करून करून आजच्या राशन वगैरे घेऊन आलो. एक मराठा.
आपण पाहतोय की हे सीएसटी स्थानकाचं दृश्य आहे. सीएसटी स्थानकामध्ये आंदोलनकर्ते जे आहेत त्या ठिकाणी आताही आंदोलन करतात. प्रत्येक घडामोड पाहण्यासाठी आजच Mahasagar News ला सबस्क्राईब करा आणि आजपासून आम्ही या ठिकाणी आंदोलनाची प्रत्येक घडामोड आपल्यापर्यंत घेऊन येतोय.